हाय.
मी स्कूलला नाही गेलो.
मग आम्ही शॉपिंगला चाललो.
मार्केट आहे, तेथील सगळी घर अशी पांढऱ्या सर रंगाची आहे. हे बघा, दोनच जणांची गाडी. या शहरातील पुरातनकालीन घर बघा कसं दिसतंय. हे बघा, हे आमच्या शहराचं पॅरिस चर्च, अतिशय पुरातनकालीन चर्च आहे. आमच्या शहराचं काउन्सिल आहे आणि इथे रस्त्याचं काम चालू आहे. बघा कसं बॅरिगेट्स लावलेलं आहे. तर ही लाईट आपल्या दिवाळी इव्हेंटसाठी ऑन करण्यात आली होती.
शॉपकीपरले आळशी लावायला.
वियालीज बघत होते. वियालीज माहिती आहे का काय असतं? दहा पाऊंडचे म्हणजे हजार रुपयाचे शूज आहेत. हे बघा, सेल्फ बिलिंग आहे, स्वरा बिलिंग करते. Good morning. नवीन दिवसाची आज नवीन सुरुवात. तर आज जरा सुट्टीचा दिवस म्हणून लवकर आता उठायची सवय लागली तर सहालाच जाग येते. चार पाचच दिवस लवकर उठले तरी अजून अंधार आहे. सकाळचे वाजलेत सात आणि आता मी बनवते इथे आपला रोजचा काढा. तर मला एक ताई म्हटलं की तुमच्या फेसमध्ये फरक दिसतोय, तर तुमचे हे रिव्ह्यू बघून मला देखील मोटिवेशन मिळतं आणि मला बघून तुम्हाला मोटिवेशन मिळतं. ही खरंच खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. एकवीस डेचा आज सतरावा दिवस. तर बघूया आजचा दिवस कसा जातो. चला, काय झालं काल ना खूप थंडी वाजत होती आणि मी भांडे घासल्यानंतर माझं जे स्वेटर होतं वरचं हुडी, ते खूप ओलं झालं होतं बाहेरनं, तर मला खूप गारगार लागत होतं. म्हणून मग मी काय केलं, नाईट सूटचा शर्ट <laughs> ह्या शर्टवरून घालून घेतला आहे, त्याच्यामुळे असं दिसतंय, माफी असावी. आणि इकडे मी पोहे भिजवले. स्वराला जायचंय तिच्या एका स्कू म्हणजे एक्स्ट्रा स्कूल असते, सुट्टीच्याही दिवशी असते. तर आज ती जाईल स्कूलला, तर तिच्यासाठी पोहे बनव बनवणार आहे. सगळे घरीच आहे त्याच्यामुळे काही एवढं खास नियोजन नाही आहे. तर बघूया, बाहेर गेलो तर जाऊ, कारण अथांगला हँडग्लव्स घ्यायचेत, स्वराला स्पोर्ट्स शूज घ्यायचेत. आज सध्या आहेत तिला, पण ते थोडे छोटे होत आहेत, पायाला लावून कम्फर्टेबल होतं, तर थोडेसे तिला पायाला छान बसतील असे शूज बघायचे आहे. मैत्रिणींनो, मॉर्निंग ड्रिंक घेते आपली काढा. आणि सांगायचा मुद्दा असा की ह्या सतरा दिवसात मला खूप चांगली सवय लागल्या. म्हणजे तीन लिटर पाणी कधी होतं आहे कधी नाही होते, कधी बाहेर जावं लागलं तर मी जास्त पाणी पिल्या जात नाही, एक लिटरपेक्षा जास्त नाही पिऊ शकत. थंडी पण खूप आहे इथे, पण सवय इतकी लागली आहे की मला सारखी सारखी तहान लागायला लागली आहे. आणि ग्रीन टीसुद्धा घेतल्याशिवाय असं वाटतंय की पोट खूप गच्च गच्च आहे जर ग्रीन टी नाही घेतला तर. पण काही काही दिवस मध्ये मध्ये मी चहा घेतला, कारण कधी कधी डोकं दुखत होतं, कधी कधी थंडी खूप होती, बाहेर बर्फ होता एकदा त्यावेळेस घेतला. आणि मध्ये मध्ये काही फंक्शन पण होते, आता उद्या पण होतं गुरुवारी, त्या दिवशी मग मला बाहेर खावंच लागलं आणि माझ्या वेळेत नाही झालं माझं जेवण, आठ सव्वा आठला झालं. तर असो, आता बाहेर गेल्यावर काय करणार ना, पण जेवढं होईल आपल्याकडनं तेवढं आपल्याला करायचंच आहे. शक्य नसेल तर ठीक आहे, एखादा दिवस आपण चीट डे म्हणून करू शकतो, पण शक्य आहे तेव्हा तर नक्कीच केलं पाहिजे असं मला वाटतं. तुमचं यावर मत काय? तर माझं म्हणण्याचा उद्देश एक हाही आहे की तुम्ही एकवीस डे हार्ड चॅलेंजच्या अगोदर जर खूप सारं जंक फूड खाल्लेलं असेल, बाहेरचं खाल्लेलं असेल, तेलकट तुपट तळण वगैरे खाल्लेलं असेल तर त्याचा इफेक्ट तुम्हाला ह्या एकवीस दिवसात दिसणारच नाही. तुम्ही ह्या एकवीस दिवसात जी मेहनत घेतली याचा इफेक्ट तुम्हाला फेब्रुवारीमध्ये दिसणार आहे. तर तुम्ही प्रत्येक गोष्ट खाल्ली ना त्याचा इफेक्ट दर पंधरा दिवसांनी तो आपल्या बॉडीवर दिसायला लागतो. तर तुम्ही तेलकट तुपट खाल्ले त्याच्या पंधरा दिवस, आता थर्टी फर्स्टला बऱ्याच जणांनी पार्टी केली, ठीक आहे, त्याच्यात आपण तेलकट तुपट वगैरे, आम्ही सुद्धा पिझ्झा बनवला होता, सिड्डू बनवलं होतं, बरंच काही काही खाल्लं होतं, चिप्स वगैरे बरंच होतं पार्टीमध्ये. तर घरच्या घरीच पार्टी केली, पण त्याच्यात आपण अनहेल्दीच खातो बऱ्यापैकी. मी घरीच बनवलं होतं सगळं, पण बऱ्यापैकी अनहेल्दीच झालं ना. तर ठीक आहे. आणि त्याच्या आधी मी लंडनला गेले होते, तिथे पाव ब्रेड वगैरे केक्स वगैरे भरपूर खाल्लं होतं, अनहेल्दी फूड. तर त्याच्यामुळे सुद्धा म्हणजे आता वजन कमी व्हायला थोडं हे होत असेल. तर माझं तीन किलो वजन कमी झालेलं आहे, तेवढंच दाखवतं. एक किलो वाढतं, परत कमी होतं, परत वाढतं, परत कमी होतं, असं होतं, माहिती नाही. पण एक ताई म्हटलं की तुमच्या चेहऱ्यावर फ रिझल्ट दिसतोय. मला रिझल्टची पर्वा नाही आहे, पण मी चांगल्या सवयींकडे वळते हे मला खूप आनंद देते. ठीक आहे, ह्या एकवीस डेमध्ये वजन जरी कमी नाही झालं आपलं तरी आपल्याला चांगल्या सवयी लागल्या. आपण दिवसाला तीन लिटर पाणी पितोय, दोन वेळा ग्रीन टी पितोय, थोडी साखर कमी झाली आहे, चहा पण कमी झाला आहे आणि एक चांगली सवय लागली आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच खायचं, इंटरमिटंट फास्टिंगची सवय लागली. मी इंटरमिटंट फास्टिंग आधी पण करत होते, पण कसं असतं ना, इंटरमिटंट फास्टिंगमध्ये आपण जेव्हा कंटिन्यू करतो तो तेव्हा त्याचा रिझल्ट आहे. पण जर तुम्ही दोन दिवस करताय, एक दिवस बाहेर गेलात कुठे, तिथे खाऊन घेतलं, ठीक आहे. भारतामध्ये असं होतं, आपण कुठे बाहेर गेलो शॉपिंगला वगैरे, उशीर होतो आणि येता येता आपण बाहेरच काहीतरी खाऊन येतो. तर इथे आम्ही बहुधा खात नाही. आणि घ ॲक्च्युली काय असतं ना, हे ब्रिटिश लोकांचं स्ट्रीट फूड आपल्याला एवढं आवडत नाही आणि बाहेर इंडियन जरी घेतलं तरी तशी भारतासारखी चव इथे नसते. तर कधीतरी ठीक आहे, आम्ही खातो असं फ्रोझन वगैरे आणून, पण तेही चांगलं नसतं जा नेहमी नेहमी खाणं. तर आम्ही काय करतो, घरीच जर उशीर झालाच तर डाळ खिचडी वगैरे असं इन्स्टंट होणारं फूड बनवून खातो, पण घरचंच खातो. त्यामुळे इथे जास्त बाहेरचं खाल्ल्यात जात नाही. तर अशा पद्धतीचं असतं. तर चला, व्हिडिओ खूपच मोठे मोठे होऊन जातात, मी ज्ञान पाजळायला लागले की लागलेच. तर असो, मला एवढंच सांगायचं होतं की आपलं खाण्याचा जो इफेक्ट असतो तो पंधरा दिवसांनी दिसतो. तर एकवीस डे हार्ड चॅलेंजमध्ये फटाफट लूज वे वेट लूज कसं होणार? फॅट लूज तर नाहीच होणार, वॉटर वेट फटाफट जातात. जसं माझं तीन किलो तीन दिवसात गेलं, त्यानंतर नाही झालं कमी, कारण मध्ये मध्ये पॉटलक झाला एक, त्यानंतर उद्यापनाला गेले होते, एकदा दोनदा अथांगमुळे उशीर झाला जेवायला, मग असं ते विंडो तुटते आपली फास्टिंग विंडो जी सोळा तासांची असते, तर त्यामुळे पण थोडेफार साईड इफेक्ट बॉडीवर होणारच. आणि लहान मुलं ज्यांच्या घरात असेल त्यांनी वजनाचं एवढं टेन्शन घेऊच नका, तुमच्याकडून होईल तेवढं, पण बत्तीस वेळा चावून खाण्याचा प्रयत्न करा, हळूहळू नक्कीच त्याचा इफेक्ट होणार आहे. आणि मराठीत म्हणतात ना, तूप खाल्लं की लगेच रूप येत नसतं, तर तसंच काहीच आहे, आपल्याला थोडा वेळ द्यावा लागणार आहे. बऱ्याच जणी कमेंट करतात आमचं वजन कमीच नाही होते, कमीच नाही होते, पण होईल, हळूहळू होईल. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, तुम्ही किती करतायत त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर प्रामाणिकपणे करतायत तर नक्कीच होणार, का नाही होणार, बरोबर की नाही? चला आता मी भेटते नंतर, आता फटाफट आवरते कामं. चला निन्नो, माझी तर आंघोळ झाली आहे आणि आपला अथांग बेबी बघा कसे दिसतो. हाय कर सगळ्यांना, हाय से हाय.
हाय.
मी स्कूलला नाही गेलो. हा अथांगला आज पण स्कूलला जायचं. आज काय अथांग, हॉलिडे आहे ना? हॉलिडे आहे ना, सॅटर्डे संडे हॉलिडे. अरे अरे अरे, जस्ट उठलाय मैत्रिणींनो आणि सर्दी खूप झाली आहे. लहान मुलांना सर्दी झाल्यावर काय करावं, सर्दी झाल्यावर काय करावं कफ होऊ नये म्हणून. मागच्या वेळेस तो खूप आजारी होता, त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं होतं. तर त्याच्या फुफ्फुसावर इन्फेक्शन झालं होतं असं सांगितलं होतं डॉक्टरनी. त्याला श्वासच घेता येत नव्हता आणि ह्या गोष्टी आम्हाला माहितीच नव्हत्या की त्याला असं काही होतंय. आम्ही नॉर्मल सर्दी धरून चाललो होतो, पण त्याचा ऑक्सिजन लेवल खूप कमी झालेला होता, त्याच्यामुळे त्याला ॲडमिट केलं होतं. तर त्याला इनहेलर पण दिलेला आहे, पंप जो अस्थमा वगैरे लोकांना दिलेला असतो ज्यांना अस्प अस्थमा असतो असं. पण अथांगला अस्थमा नाही आहे. जर इन केस त्याला तेवढा कफ झाला आणि त्याला ब्रिदिंगला प्रॉब्लेम होतोय तर सिम्पटम्स सांगितले होते. तर इथे बघा खड्डा दिसतोय, तर तसा खड्डा त्याच्या तिथे कंटिन्यू पडत होता. म्हणजे त्याला डॉक्टरनी सांगितलं इथे खड्डा पडतो, इथे खड्डा पडतो आणि आपले जे बरगडीचे हाडं असतात दोन्ही बाजूनी त्यांच्या सेंटरला तिथे खड्डा पडतो. तर समजायचं की मुलाला ब्रिदिंगला प्रॉब्लेम होतोय, तर त्यावेळेस तुम्हाला हा पंप वापरायचा आहे असं सांगितलं. खूप छान म्हणजे समजून सांगितलं. तर तो पंप आहे, पण याला अजून श्वास घ्यायला काही त्रास नाही आहे, पण जस्ट सर्दी झाली आहे, थोडं कफ झाला आहे आणि आज जास्त वेळ झोपल्यामुळे डोळे पण सुजलेत आमच्या बाळाचे, है ना. तर एक ताई आहेत, त्या म्हटल्या की मंदाताई म्हणून आहेत, तर त्या बोलल्या की त्यांचं बाळ आहे ना ते चावून खात नाही. तर बाळ त्यांनी वय किती सांगितलं, दोन वर्ष तीन महिने काहीतरी असं. तर अडीच वर्षाचं बाळ आहे, बऱ्यापैकी दात आलेले नसतात, तर मुलंही व्यवस्थित चावत नाही. पण तुम्ही जर सारखं म्हणजे त्याला माऊ माऊ गोष्टी खायला दिल्या, जसं दूधपोळीचा काला किंवा मग उपमा, पोहे, रवा सॉरी भात, इडली आणि तो स्पंज डोसा असतो तसं तसे पदार्थ द्या मग तुम्ही, जर तुमचं बाळ चावून खात नाही आहे तर. आणि हळूहळू ते खायला लागेल. पपई वगैरे सुरुवातीला द्या, जे सॉफ्ट फळं असतात, चिक्कू, पपई चावून खाऊ शकतो. फक्त असे कडक फळं नका देऊ, जसं की काही काही ॲपल खूप कडक असतात, तर तुम्ही केळी पण देऊ शकता. आणि भिजवलेले बदाम मग तुम्ही ना काय करा, खजूर, बदाम आणि अक्रोड आणि काजू रात्री भिजत टाकायचे, त्याची एक पेस्ट बनवायची. तुमचं जर बाळ दूध पित असेल तर ती पेस्ट वस्त्रगाळ करून किंवा गाळणीने गाळून त्याच्यात दूध मिक्स करून ती ते पाजत जा. बिप्पी बिप्पी बघायची आमच्या आतांगला. अथांग ब्रेड खातोय, त्याला पोहे नाही आवडत. आमच्या अथांगला पोहे उपमा अजिबात नाही आवडत, तो खातच नाही. तर त्याला आवडतात ब्रेड, इडली, डोसा असे पदार्थ खातो. आणि नाही तर मग चपाती पण चालते, असं नाही की त्याला जंक फूडच लागतं. तर अशा पद्धतीचा आमच्या अथांग आहे. तर माझं रोजचं रुटीन तर तुम्ही बघताच, मला आज काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगू वाटल्या, त्या मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगितल्या. जेवणं झाली आणि आम्ही निघालोय. कुठे चाललो आपण?
मग आम्ही शॉपिंगला चाललोय.
आम्ही चाललोय मार्केटला. इकडे आहेत दिगंबर, गाडी चालवतायत आणि तुम्हाला रस्ता दाखवते. त्या शहराचं मार्केट सुरू होतं इथून आणि तुम्ही बघू शकता आमच्या शहराचं जे मेन मार्केट आहे तिथील सगळी घरं अशी पांढऱ्यासर रंगाची आहे आणि आमच्या एरियातली घरं अशी चॉकलेटी विटांची बनलेली आहेत. तर दोन प्रकारची घरं आपल्याला इथे बघायला मिळतात. हे आहे रॉयल लेमिंग्टन स्पा सिटी. तर मी तुम्हाला आता मार्केट दाखवते थोड्या वेळाने मार्केटला पोहोचल्यावर. चला, हे बघा दोनच जणांची गाडी किती सुंदर आहे. आणि हे जे काळं काळं दिसते ते पॅरिस चर्च आहे. अठराव्या शतकापासून ते चर्च आहे, जसंच्या तसं आहे अगदी. आणि ह्याच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पॅरिस चर्च म्हणून तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला दिसेल. या शहरातील पुरातनकालीन घर बघा कसं दिसतंय, झूम करून दाखवते बघा कसं आहे. आणि आज काय माहिती का बरं, थोडे रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे ट्रॅफिक जास्त आहे. हे बघा, हे आमच्या शहराचं पॅरिस चर्च अतिशय पुरातनकालीन चर्च आहे आणि खूप मोठं आहे, आतून पण खूप सुंदर आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. आणि हा आहे आमच्या शहराचं मार्केट. आता डेली रुटीन तर मी रोज दाखवते, म्हटलं आज काहीतरी वेगळं दाखवावं. आणि इथे अशा डबल डेकरच्या बस असतात, ह्या सिटी बस आहेत आणि सारख्या चालूच असतात. तुम्हाला बसमध्ये तुम्ही बसले पूर्ण रिकामी पण असते कधी कधी बस, कारण सारखा चालू असल्यामुळे एवढी काही गर्दी नसते. बघू शकता.
आणि हे आमच्या शहराचं मोठं पार्क आहे, जेप्सन पार्क. यामध्ये खूप पक्षी आहेत आणि खूप छान रंगीबेरंगी फुलझाडी आहेत, फाउंटन आहेत, पुरातनकालीन फाउंटन आहे. आता मी तुम्हाला आमच्या शहराची महानगरपालिका दाखवणार आहे. त्याला इथे काउन्सिल असे म्हटले जाते. महानगरपालिकेला इथे काउन्सिल म्हणतात. तर चला, इथले थोडे ड्रायव्हिंगचे नियम थोडे वेगळे असतात भारतापेक्षा आणि ड्रायव्हिंग लायसन्स प्रक्रिया सुद्धा खूप लॉंग असते आणि हार्ड आणि टफ असते. आणि ही जी बिल्डिंग दिसतीये चॉकलेटी पिवळ्या रंगाची, झूम करते, हे बघा, ही ही आमच्या शहराचं काउन्सिल आहे. आणि ह्या राणी व्हिक्टोरिया यांचा पुतळा आहे. हा सुद्धा जर्मन हल्ल्यामध्ये हल्लेला आहे, तिथे लिहिलेला आहे, मी दाखवेल एक दिवस. आता गाडीत आहोत तर नाही दाखवत आहेत. आणि आज शनिवार असल्यामुळे बऱ्यापैकी रस्त्यावर गर्दी आहे. मेरी क्रिसमसची लाइटिंग तशीच्या तशी आहे. तर चला, अशा पद्धतीचं हे मार्केट आहे. आता आम्ही हो, फुटपाथ पण मोठे मोठे आहेत आणि रस्त्याच्या कडेला तुम्हाला कुठेही फ्लेक्स, ऍडव्हर्टाइजमेंटचे बोर्ड काहीही दिसणार नाही.
मोठमोठे फुटपाथ आहेत.
बघू शकता, स्ट्रीट लाईटला सुद्धा नाहीये. तर इथे ते लावणं इलिगल मानलं जातं, परमिशनच नाहीये. आणि फुटपाथ बघा तुम्ही, आता हा मेन मार्केट आहे, मोठा मार्केट आहे आमच्या शहराचा. आणि तुम्ही रस्ता बघा, मधून चालायला लेन वगैरे, आणि साईडला बघा तुम्ही फुटपाथ, किती मोठा रुंद फुटपाथ आहे. तर अशा पद्धतीचा इथे रस्ता असतो. तर चला आता आम्ही शॉपला गेल्यावर भेटते. इथे रस्त्याचं काम चालू आहे, बघा कसं बॅरिगेट्स लावलेलं आहे. बस स्टॉपचं काहीतरी काम चालू आहे, बघू शकता. आणि इथे बघा तुम्हाला दिवे दिसत असतील तर ही लाईट आपल्या दिवाळी इव्हेंटसाठी ऑन करण्यात आली होती इंग्लंडमध्ये. खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर खूप सुंदररित्या ही लाईट लावण्यात आली होती.
दिवे दिसतात बघ.
हो, दिवे दिसत आहेत. तर आता दिवाळी होऊन किती दिवस झाले तरी अजूनही ती लाईट तशीच आहे. आता ख्रिसमसच्या लाइटिंग जेव्हा रिमूव्ह होतील तेव्हा ती सुद्धा रिमूव्ह केली जाईल. आणि बसायला इथे असे बेंचेस असतात. म्हणजे म्हणजे आपल्या इथे कसं आपण दान करतो, कुणी आपल्या घरातलं वारलं तर त्याच्या नावाने दान करतो, तर इथे अशा पद्धतीचे बेंच आणि झाडं लावण्याची प्रथा आहे. म्हणजे जी व्यक्ती ची डेथ झालेली आहे तिच्या स्मरणार्थ इथे झाडे लावले जातात आणि असे बेंच उभारले जातात त्यांच्या स्मरणार्थ. त्यामुळे इथे झाडांची संख्याही खूप आहे आणि झाडं, पर्यावरण यासाठी जनजागृती भरपूर प्रमाणात दिसते. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल येथील लोकांनी भरपूर सिरियसली असा राखलेला आहे. बघा अशा पद्धतीचं वातावरण आहे. चला आता इथे आम्ही आता गाडी पार्क केली आहे आणि हे बघा अथांगला घेऊन हे पुढे चाललेत प्रॅमने आणि इकडे आपल्याकडे स्वर आहे. चला, शूज पप्पा काय ठेवताय जागच्या जागी?
हाय. कारण की शॉपकीपरले आळशी आहे लावायला.
<laughs> इथं स्वराचे शूज आहे. हे बघा, हे शूज घेतोय स्वराला. दाखव स्वरा कसे. भरपूर शूज ट्राय केले तर तिला हे आवडले.
हे नव्हे.
हम्म.
हम्म. आणि त्या दिवशी मी जे शूज घेतले होते ते घातले बघा, कसे दिसत आहेत सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि ह्याने अजिबात थंडी नाही वाजत. दिगंबरचे तर इंडियातूनच आणलेले आहेत.
सर ओके का?
हम्म.
Run one run put one run.
आपण चप्पल घातल्यावर पळून बघतो, तसंच आता स्वरा बघते. आणि पर्सच्या किमती बघून घ्या. एक पाऊंड म्हणजे शंभर रुपये. आता एकशे पाच रेट चालू आहे पाऊंडचा. तर तुम्ही बघू शकता हजार अकराशे किंमत आहे पर्सच्या. पर्स सॅक बाराशे रुपयाला आहे आता. क्वालिटी एवढी बरोबर नाही पण. आणि इकडे पण काही मी ना वियालीज बघत होते. वियालीज माहिती आहे का काय असतं? तर वियालीज म्हणजे हे असे शूज असतात जे आपण मुलांना पार्कमध्ये वगैरे खेळायला, पाऊस वगैरे आलेला असला तर पाय वगैरे ओले होत नाही आणि ते खूप थंडी असते, हे खरंच गरजेचे असतात.
प्लीज अर्धा बच्चे
आणि हे मोठ्यांचे वियालीज आहे, हे शेतामध्ये किंवा आपलं गार्डन असेल त्यात जर आपल्याला काम करायचं असेल तर वापरतात.
एक गरम.
अशा पद्धतीचं बघा, आपल्या इथे गवंडी लोक वापरतात असे, बरोबर आहे की नाही? हे बघा असे रबरी शूज असतात, हे रबरी शूज आहेत. मी हे पाहिले होते अथांगला, पण आठशे रुपयाला जोड आहे, पण मला असं क्वालिटी चांगली नाही वाटली. ही शिलाई वगैरे आहे ना निघली तर पूर्ण तुटून जाईल, म्हणून मग मी नाही घेते.
आता स्पायडरमॅन आवडतो ना.
आणि हे दुसरे कलर कॉम्बिनेशन मला एवढं आवडलं नाही.
आणि
आणि हे आवडलं तर ह्यात साईज नाही आहे. जाऊ दे, आपण काय करू नंतर घेऊया त्याला. चलो स्वरा, तू खुश का? शूज काढ ना आता. <laughs> कसे दिसत आहे स्वराचे शूज कमेंट बॉक्समध्ये सांगा.
नाही काढता नाही येणार.
बघा सगळे शूज शाळेचे आहेत, म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे शूज. शूजचं नाव आहे शूज झोन. बघू शकता अशा पद्धतीचं हे मोठं शॉप आहे आमच्या याच्यामधलं. हे बघा आता हे तीस हजारला शूज आहेत बघा, हे तीन हजारला सॉरी, म्हणजे प्युअर लेदरचे आहेत. हे बघा किती क्यूट आहेत. आता हे पंधरा पाऊंडला आहे, म्हणजे पंधराशे रुपयाला एक जोड आहे याच्यापैकी. बघा सेल चालू आहे. अशा किमती असतात इथे, खूप महाग आहेत. हम्म.
माझा एक प्रश्न आहे. हे पाय.
ही चप्पल बघा आता इम्पोर्टेड, एकदम हलकी आहे, कागदच नुसता, तीन हजारला आहे. ही पण अरे बापरे <laughs> चप्पल बघा ना दिगंबरी किती हलकी, बघा ना हातात घेऊन, कागद आहे नुसतं, तिला अजिबात वजन नाही है ना, त्याच्यामुळे त्याची किंमत जास्त आहे. बघू शकता ज्या वृद्ध महिला असतात त्यांना अशा चपला आवडतात, बरोबर की नाही? चला आता बिलिंग करूया आणि निघूया.
ते शूज घे.
मी स्वरा तुला आवडले शूज?
हा आवडले.
चला ठेवा.
त्यांना गेमिंगचे थिएटर घेऊन चला.
<laughs> चलो let's go. बाहेर थंडी खूप आहे, मायनस वन टेम्परेचर आहे म्हणताय बघा. चला, मागच्या वेळेस दिगंबरला आम्ही हे शूज घेतले होते, पाच हजार किंमत आहे बघा. ह्याच कंपनीचे घेतले होते ऑफिससाठी. अशातले
Um, and I didn't have those for a long
अशा पद्धतीचे ते शूज आहेत बघा, दिसले का?
Yeah, I wear them.
अथांग आहे ना, नवीन काही घात घेतलं ना तर ते घालत नाही लवकर, जोपर्यंत त्याला एक दोन जबरदस्ती घालत नाही. हे शूज घेतले ते बघ इथे होते, तर आधी आवडले होते आम्हाला, पण म्हटलं दुसऱ्या दुकानातही बघूया. तर माहिती आहे का कितीचे आहेत हे शूज? कितीचे दिगंबर ते? दहा पाऊंडचे, म्हणजे हजार रुपयाचे शूज आहेत. इथे शूजच्या अशाच किमती असतात, छोटं दुकान असो किंवा मोठं. आता हे पाऊंडलँड म्हणजे एक पाऊंडला सगळ्या गोष्टी, म्हणजे शंभर रुपयाला सगळं, शंभर रुपये आपल्याकडे जसं असतं तसं बघू शकतो, वन पाऊंड वन पाऊंड दिसतंय, पण इथे वन पाऊंडच्याच वस्तू भेटतात अशा नाही. कधी कधी हे बघा एक पस्तीसला आहे, म्हणजे ए शंभर रुपये नाही, प किती एकशे पस्तीस रुपये आपले भारतातील, अशा पद्धतीचं आहे. चला आता बिलिंग करतो आम्ही आणि निघतो. हे बघा सेल्फ बिलिंग आहे, स्वरा बिलिंग करते. इथे असे काउंटर असतात आणि हे माझं असं कार्ड आहे, कार्ड टॅप केलं की लगेच बिल होतं. झालं? नो बॅक कार्ड सरक साईडला. हे बघ, प्लीज वेट. हॅलो, अप्रूव्ह. आता इथून खालून रिसीट येईल बघा.
Is it print out झाली?
किती बिल झालं स्वरा? पंधरा पाऊंड, म्हणजे दीड हजार झाले बघा. एवढंच सामान घेतलंय. टोपी गेली होती स्कॅन? टोपी कुठे ठेवली तुमची?
चलो.
तुमची टोपी कुठे? तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आमची शॉपिंग झालेली आहे आणि तुम्हाला पा पाहायचं असेल आम्ही काय काय शॉपिंग केली ती मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल. तर सोमवारचा जो ब्लॉग असेल त्यात तुम्हाला दिसेल. तर मैत्रिणींनो, आत्ताचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो क चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करायला विसरू नका. तुमचं काही मत असेल, प्रश्न असेल तर नक्की विचारा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय करा.
बाय.
बाय.
आणि अथांग पिल्लू इथे झोपलाय बघा असा. चला.